निवडून यायचं आहे. आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष मिळून आम्ही या हिंगणघाटचं चित्र पालटून राहू. जेवढ्या काही डेव्हलपमेंट्स तुम्ही आतापर्यंत पाहता आहेत हिंगणघाटमध्ये, वेगवेगळ्या गोष्टी हिंगणघाटमध्ये नगर परिषदेचं नगरपालिकेचं चित्र पलटले पलटलेलं आहे. सोबतच तहसील कार्यालय डेव्हलप होतं आहे, सांस्कृतिक भवनाचा एक आपला भूमिपूजन नुकतंच झालेलं आहे आणि हिंगणघाटला एक समृद्ध असं पुढच्या काळात आपण पाहायला मिळेल तुम्हाला. नंतर घनकचरा व्यवस्थापन आहे, तेव्हा कुठे आपण एक चांगलं पर्यावरण, माझं पी एच डी घन प कचरा व्यवस्थापनामध्येच झालेलं आहे, त्यामुळे विशेष माझी स्वच्छतेकडे, घनकचरा व्यवस्थापनाकडे, झाडांचं संवर्धन आहे, झाडांची पुन्हा लागवड आहे, कारण जेवढ्या प्रमाणात इथली पॉप्युलेशन आहे तेवढ्याच प्रमाणात इथे झाडं असणं गरजेचं आहे. तेव्हा कुठे जेवढं काही कार्बन रिलीज होत आहे हिंगणघाटमधनं वेगवेगळ्या माध्यमातून, ते कार्बन ॲब्सॉर्प्शनसाठी ती यंत्रणा म्हणजे झाडांना आपण झाडांची लागवड करणं गरजेचं आहे या काळा याच्यामध्ये. आणि एक शिक्षित जर अध्यक्ष तिथे असेल आणि एक व्हिजन माझ्याजवळ, माझा व्हिजन जो आहे तो घेऊन मी जर समोर चालली आणि सगळ्या नगराध्यक्षांना, नगरसेवकांना मी घेऊन समोर, समीरजींना चा साथ मी जर घेऊन चालली तर मला असं वाटतं एक खंबीर नेतृत्व या हिंगणघाटचं असेल आणि इथला जो विकास आहे तो कोणीच रोखू शकणार नाही. आपण तो विकास एका प्रगतीपथावर घेऊन जाऊ.
आणि माझ्या पाच वर्षाच्या कार्यकाळात हिंगणघाट शहराचा खूप विकास झाला. प्रामुख्याने तुम्ही हिंगणघाट शहराचा शमशान घाट, की नगर परिषदेची जी शाळा आहे मोहता शाळा, तुकडोजी पुतळा ते टिळक चौक आणि अमृत योजनेच्या माध्यमातून मलनिस्सारण योजना, अमृत योजनेमध्ये पाण्याची पाण्याची अकरा नवीन टाक्या, अनेक कामं केले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हिंगणघाट नगरपालिका पन्नास कोटी विशेष निधी दिला. आमदार साहेब आणि मी एकाच पक्षा पक्षाचे असल्याने आपण टीम वर्क म्हणून हिंगणघाट शहराचं काम केलं.
तुम्हाला हिंगणघाटचे एक उदाहरण देतो. हिंगणघाटमध्ये अमृत योजनेच्या अंतर्गत संतोष कंस्ट्रक्शन एकसष्ट कोटीचा कॉन्ट्रॅक्ट होता, टेंडर होतं, दोन हजार सतरा साली काढलेलं टेंडर आहे. आणि लक्ष्मी कंस्ट्रक्शन हे एक्क्याऐंशी करोड रुपयाचं टेंडर आहे. एकूण टोटल जर केलं तर एकशे बेचाळीस कोटी रुपयाचं काम यांनी दोन वर्षात त्यांना करायचं होतं. पण दोन वर्षात ते काम न होता आतापर्यंत नऊ वर्ष होत आहे, ते काम आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही आहे. आताही लोक जनता त्या कामापासून वंचित आहे. जे मलनिसारण आणि भुयारी गडर पाईपलाईन ज्या पद्धतीने यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला होता, बे एकशे बेचाळीस कोटीचा होता. जनतेचा जनतेचं असं मत आहे आणि आमचा आरोप आहे की एकशे बेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीनं त्या कामाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात या पाच वर्षात आणि निवडणूक लेट लागलेली आहे चार वर्ष, या नऊ वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे.